नमस्कार, मी suresh kale. आज जी मी कविता सादर करतो आहे त्याचं नाव आहे आभासी दुनियेतील मैत्री. आपण सध्या सर्वजण व्हॉट्सअप, facebook, इंस्टाग्राम अशा वेगवेगळ्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो. त्यामध्ये वेगवेगळ्या लोकांशी आपली मैत्रीही होते. बरेच कोणाचे आकडा 100 असतो, कोणाचा 200 असतो, कोणाचा 500, हजारो मित्र असतात. पण खरी मैत्री ती असते का? आणि ते खरी लोक आपल्याशी कितपत मैत्रीला जागतात, या विषयावरची ही कविता आहे. कवितेचं नाव आहे आभासी दुनियेतील मैत्री. ऐका तर मग. तुझ्यासह मैत्रीचे नाते आज अधिकच घट्ट झाले. तुझ्यासह मैत्रीचे नाते आज अधिकच घट्ट झाले. आभासी दुनियेच्या मैत्रीचे धागे जसे सैल झाले. किती मित्र या आभासी दुनियेत मी जोडले होते. किती मित्र या आभासी दुनियेत मी जोडले होते. श्रद्धांजलीस माझ्या येथे ना कोणीच हजर होते. अंगणातील फुलझाडेही आज सुकून गेली होती. अंगणातील फुलझाडेही आज सुकून गेली होती. एका वादळी पावसाने ती उन्मळून पडली होती. झाडावरील फुलेही आता मातीत मिसळली होती. झाडावरील फुलेही आता मातीत मिसळली होती. श्रद्धांजली वाहणारी ओंजळ आज रिकामीच होती. आभासी या दुनियेमध्ये होते आभासीच सारे मित्र. आभासी या दुनियेमध्ये होते आभासीच सारे मित्र. उचलण्यास मजला हजर माझेच खरे बालमित्र. मैत्री अशा बालमित्रांची कोणासही कळणार नाही. मैत्री अशा बालमित्रांची कोणासही कळणार नाही. आभासी मित्रांकडून असं प्रेम कधीच मिळणार नाही, कधीच मिळणार नाही.